नमस्कार, Sparkle and Spice with Smita या माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. आज मी तुम्हाला दाखवणार आहे कोरट्याची चटणी, ज्याला काही जण कारळे पण म्हणतात. तर त्यासाठी लागणारं साहित्य आहे हे कोरटे आहेत. हे मी श-, शंभर ग्रॅम हे भाजून घेतले, चांगले खमंग भाजून घ्यायचे. त्यानंतर हे पांढरे तीळ आहेत, हे पन्नास ग्रॅम आहेत साधारण, तर हेही भाजून घेतलेत मी. हे एक वाटीभर शेंगदाणे आहेत, हेही भाजून घेतलेत. आणि हे सुकं खोबरं आहे, याचे तुकडे करून हेही भाजून घेतले, हेही साधारण एक वाटी आहे. आता हे सगळं गार झालं की मग मी वाटून घेणार आहे. हे बघा, हे आता आपलं सगळं गार झालंय. आता काय करायचं, खोबरं, अ, सगळ्यात शेवटी वाटायचं, कारण त्याला तेल सुटतं आणि मग बाकी हे, अ, दळलं जात नाही. त्यामुळे आता पहिला काय करायचं, हे कोरटे हे मी सगळे घेते. त्यानंतर तीळ थोडे घेते, एकदम सगळं राहणार नाही, हे वाटून घेते. त्यानंतर हे वाटून घेते आणि सगळ्यात शेवटी खोबरं वाटून घेते. हे बघा, हे मी कोरटे, पांढरे तीळ आणि शेंगदाणे हे वाटून घेतले. आता मी हे खोबरं वाटून घेते. खोबरं, त्याच्यामध्ये ही चिंच, चिंच त्याची चिंचोका काढून घालायचं मिक्सरमध्ये, आणि हा गूळ, हे दोन्ही आहे ना, हे कमी जास्त आपण करू शकतो. हे वाटून घेते. हे बघा, हे आता मी खोबरं, चिंच आणि गूळ हे वाटून घेतले. आता आपण सगळं एकत्र करायचं आणि हे जेवढं होईल तेवढं आपल्याला साधारण अंदाजे, म्हणून मी लाल तिखट नंतर घालतेय, तर हे अंदाज यायला. आता हे लाल तिखट घालायचं आणि मीठ हे पण आपल्या अंदाजानं घालायचं. हे सगळं झाल्यावर मिक्स करायचं असं छान. आणि समजा कोरडं वाटलं तुम्हाला तर परत एकदा मिक्सरवरून काढायचं, म्हणजे त्याला तेल सुटतं आणि छान मिळून येते चटणी. आणि ह्याच्यामध्ये मी बऱ्याच जणी लसूण घालतात, मी काही घालत नाही, ही नुसतीच करते. ही खमंग छान वाटते, ही भाकरीबरोबर किंवा गरम भाताबरोबर असं खाऊन बघा, खूप छान वाटते. आता हे जर मला अजून मिक्सरवरून फिरवून घ्यावी असं वाटतंय.
ही बघा, ही आता आपली चटणी तयार आहे कोरट्याची. आणि ही लसूण न घालता सगळं खमंग भाजून घेऊन केलेली चटणी आहे. आणि ही बघा अशी गोळा होईपर्यंत चांगली वाटून घ्यायची. मी काय केलं, परत वाटून घेतली. तर ही अशी चटणी घरी करून बघा. हे बघा अशी व्हायला पाहिजे. ही चटणी करून बघा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये नक्की कळवा.